जनतेचं पूर्ण जीवन बदलेल. या योजनेच्या माध्यमातून या भागातील अठरा गावं, हे सरपंच आले सगळे आजूबाजूच्या गावचे, या सगळ्या गावाचं कल्याण होणार आहे. दोनशे कोटीची उपसा सिंचन योजना ज्याला राज्य सरकारने मंजुरी दिली, सर्वेक्षणचं काम चालू आहे. ती योजना अशी आहे, माकणीचं पाणी तुमच्या बेलकुंडच्या तळ्यामध्ये आणलं जाणार आहे. पाचशे पन्नास एच पीच्या चार मोटरीद्वारे, आणि इथून मग बेलकुंड, सोनचिंचोली, कवळी, परगा, माळुमरा, तावशीताड, गुळखेडा वगैरे वगैरे हे अठरा गाव आहे. या अठरा गावाचं सिंचन वाढवायचं काम या निमित्तानं होणार आहे आणि त्या कार्यक्रमाला मी आलो होतो. आणि पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर होणारं मराठवाड्यातलं हे पहिलं काम आहे. म्हणजे मी हे काम का केलं, तर मी तुम्हाला पहिलंच सांगितलं की आपल्याला आपण बारामती होऊ शकत नाही, कारण तिथं खूप इरिगेशन आहे, नद्या मोठ्या आहेत. पण मी तुम्हाला नक्की सांगेल, मराठवाड्यातली बारामती औसा होईल हे नक्की तुम्हाला लिहून घ्या. बारामतीला मी दहा बारा वेळा जाऊन बघून आलोय. आणि मी जे फळबाग लागवडीचं अभियान आणलं होतं, तुम्हाला आठवत असेल दत्ताभाऊ, मी जे अनेक नवीन प्रयोग केले, रेशम उद्योग, फळबाग लागवड, हे गोटे, हे सगळे तिथलं बघून शिकून.